समाजवादी पार्टीचे राज्यसभा खासदार रामजी लाल सुमन, आग्रा, उत्तर प्रदेश यांनी महाराणा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याविरोधात खामगावमध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सकल क्षत्रिय समाज, हिंदू समाज व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने उपविभागीय कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला. राणा सांगा हे परकीय आक्रमकांविरुद्ध लढणारे शूर योद्धा होते. त्यांनी एक हात, एक डोळा आणि एक पाय गमावूनही शत्रूशी संघर्ष केला. त्यांच्या शरीरावर 80 जखमा असूनही त्यांनी मातृभूमीसाठी बलिदान दिले. बाबरने आपल्या आत्मचरित्रात देखील त्यांचा उल्लेख करत त्यांच्या पराक्रमाचे वर्णन केले आहे. बाबर विरोधात शेवटपर्यंत लढणाऱ्या या योद्ध्याबद्दल संसदेत अपशब्द वापरणे अत्यंत निंदनीय असल्याचे आंदोलकांनी सांगितले. बाबरनामामध्ये कुठेही उल्लेख नाही की राणा सांगा यांनी बाबरला भारतात आणले. मात्र चुकीची माहिती पसरवून महाराणा संग्रामसिंग यांचा अपमान करणाऱ्या खासदार रामजीलाल सुमन यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि त्यांची खासदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी राजपूत समाजाच्या वतीने डॉक्टर भगतसिंह राजपूत यांनी आपली भूमिका मांडली आणि समाजाची भावना व्यक्त केली. आंदोलकांनी सरकारकडे कठोर कारवाईची मागणी करत लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशारा दिला.